चोपडा येथील पंकज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय विशेष हिवाळी शिबिराचे उद्घाटन 11 जानेवारी 2025 रोजी तालुक्यातील वराडे येथे संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर RR Attarde, तर उद्घाटक वराड येथील सैनिक समाधान जगताप हे होते. राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक डॉक्टर दिलीप गिर्हे यांची विशेष उपस्थिती होती. स्वागत गीताने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RR Attarde यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संजय पाटील यांनी केले. यावेळी वराडे येथे राबवलेल्या 2 वर्षातील कार्यक्रमाचा आढावा डॉक्टर संजय पाटील यांनी मांडला. तसेच राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या हिवाळी शिबिरातील विविध कार्यक्रमांचा विद्यार्थ्यांना परिचय करून दिला. नंतर उद्घाटक सैनिक समाधान जगताप यांनी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच देशसेवा असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे विभागीय समन्वयक डॉक्टर दिलीप गिर्हे यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून श्रमसंस्कार केले जातात असे मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर RR Attarde यांनी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून शहरी भागातील विद्यार्थ्यांना ग्रामीण जीवनाची ओळख व्हावी, त्यांच्या समस्यांची जाण व्हावी, तसेच राष्ट्रीय सेवा योजना हे समाजसेवेचे उत्कृष्ट माध्यम असल्याचे आपल्या मनोगतात त्यांनी व्यक्त केले. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, चोपडा.